त्यागातून घडते सुंदर सर्व राम भक्त मंदार महाराज.
जय श्री राम,
जय श्रीराम.
मला सांगा, घेणार आहे का?
कथा निरूपणकार 11 जानेवारी ते 17 जानेवारी अशी 7 दिवस दुपारी 12:30 ते 4 अशी या ठिकाणी ठेवत आहोत. परंतु याच्यामध्ये 12:30 ते 1 पर्यंत आजपासून सुरुवातीला आपल्या परिसरातील जे संत आहेत त्या संतांचं संतपूजन आणि त्याच्यानंतर कथा जी आहे ती मंदार महाराज रामदासी हे आपल्याला सांगणार आहे. आता आज शुभारंभ आपण या ठिकाणी केलेला आहे आणि हा शुभारंभ करीत असताना समस्त लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हा कार्यक्रम का ठेवला, तर 2 वर्षापूर्वी आपण आप्पा सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. 2 वर्षापूर्वी आपण प्रभुरामचंद्राचं मंदिर आणि मंदिरामध्ये मूर्तींची प्रतिष्ठापना आपण या ठिकाणी आष्टीमध्ये केली आणि प्रतिष्ठापना केल्याच्या नंतर 2 वर्षामध्ये जे रेग्युलर कार्यक्रम आहेत ते आपण धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी करतच राहतो, परंतु एक प्रभुरामचंद्राची कथा या ठिकाणी व्हावी ही अशी अनेक लोकांची इच्छा होती. आणि काय आहे की बाहेर गावावरून कोणीतरी आणायचं, इतरांचंच आम्ही उदं उदं करायचं, त्याच्यापेक्षा आपले मंदार महाराज रामदासी जे आहे ते दादेगाव आणि तिथल्या ज्या वाड्या आहेत, पंचक्रोशी आहे, त्या सगळ्या वाड्यांना महाराज जे आहेत परिचित आहे. ते फक्त इथंच परिचित नाही आहेत, ते कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी कथा करतात, पुण्यामध्ये करतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतात, अगदी काशीपर्यंत तिथं प्रयागराजला सुद्धा, अयोध्येपर्यंत सुद्धा त्यांच्या कथा ज्या आहेत ते त्या ठिकाणी झालेल्या आहेत. परंतु आपल्या परिसरामध्ये त्याची प्रचिती नाही, माहिती नाही. आणि पहिल्यांदा आपण आता या ठिकाणी शुभारंभ करतोय आजपासून. तर मला विश्वास आहे की आपण सर्वच लोकांना घरोघरी जाऊन, तशी जी आमच्या इथली प्रभू रामचंद्राचं सततच काम करणारी काही जी मंडळी आहे त्या सर्व लोकांनी, म्हणजे संघाच्या लोकांनी जाऊन त्या ठिकाणी निमंत्रण दिलंय. आमच्या नगराध्यक्षांनी दिलं, उपनगराध्यक्षांनी दिलं, माजी नगराध्यक्षांनी दिलं, सर्व नगरसेवकांनी दिलं, व्यापारी बांधवांनी सुद्धा आपापल्या परीनं त्या ठिकाणी निरोप देण्याचं काम हे केलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती लोक या ठिकाणी आजचा शुभारंभ आहे, शुभारंभामुळं सुरुवात होईल. आज सुरुवात झालेली आहे, तरीसुद्धा मंदार महाराज आम्ही अनेक वेळा प्रभू रामचंद्राच्या मिरवणुका वगैरे काढतो, परंतु त्यातले आजची जर पाहिलं तर सर्वात मोठी मिरवणूक ही या ठिकाणी निघालेली आहे. आणि निश्चितच जे जे म्हणून कुणी राम भक्त असतील त्या सर्व राम भक्तांना 100% आज बरं वाटलं असेल. एवढी सुंदर जे म्हणजे जे जे आज नाही, प्रभू रामचंद्राचं मंदिर या देशामध्ये नव्हतं त्यावेळेसपासून संपूर्ण लोकांची म्हणजे अगदी अडवाणी साहेबांनी त्या ठिकाणी पदयात्रा काढल्याच्या नंतर संपूर्ण देशामध्ये फिरताना एक एक वीट इथून गोळा करून द्यायची होती, ती गोळा करण्याच्या आणि प्रत्येक आंदोलनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सहभाग हा आष्टीकरांचा राहिलेला आहे. आणि तिथपर्यंत जाऊन अगदी शहीद होता होता वाचून सुद्धा आलेले काही कारसेवक या ठिकाणी निश्चितपणे आहेत. आणि सर्व लोकांची इच्छा होती, आशा होती की आमच्या इथं एक वेळा प्रभू रामचंद्राचा कथा या ठिकाणी झाली पाहिजे. हे 2 वर्षे पूर्ण झाले होतं आणि सगळ्या लोकांची इच्छाही होती, म्हणून हा उपक्रम आपण आज या ठिकाणी सुरू केला.